जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या ShivShambhu Vlogs YouTube channel तुमच्या सर्वांचं आज हार्दिक स्वागत आहे. आणि मुंबईमध्ये जोरदार पाऊस पडत इथं पाऊस आता फुल पाणी भरलेलं आहे इकडे, पूर्ण रस्त्यामध्ये फुल पाणी भरले. आज मी चाललोय घरी, कामावरून सुटलोय आताच. आणि गाड्या पण जवळजवळ अर्ध्या डुबल्यामध्ये रस्त्यावर. तुम्हाला मी बॅगचा कॅमेरा करून दाखवणारच आहे. तर इथली परिस्थिती जोरात खूप वाईट परिस्थिती झालेली आहे आणि खूप जोर जोरात पाऊस पडले. जिकडे तिकडे मुंबईला ट्रॅफिक जाम झालेलं आहे मित्रांनो.
हे दृश्य पाहता मित्रांनो तुम्ही, ना सिक्स्टी फीट रोडचं आहे. सिक्स्टी फीट रोडला देखील बघा मित्रांनो, हे भाजी मार्केट आहे समोरच. ही रिक्षा गेली ती भाजी मार्केट आहे. आणि इथं सर्व दुकान आता बस बंद होत आलेत. आणि इथं म्हणजे ट्रॅफिक खूप जाम असतं आणि आज पावसामुळे जरा कमीच आहे. पण पाणी बघा किती एकदम पूर्ण पाणी ढोपराभर पाणी आलेलं आहे इथं, बघू शकता. तर भेळवाल्याचं दुकान आता बंद करायची वेळ झाली, तरी त्याने बंद नाही केलं, तो फसला पावसातून. ते पाणी बघा पूर्ण गाड्यांमध्ये पाणी जातं आतमध्ये मशीनमध्ये. काय काय गाड्या तर बंदच पडल्यात. हे जे दृश्य आहे ते भाजी मार्केटचं, आता तुम्हाला सांगितलंच होतं भाजी मार्केट आहे, भाजी मार्केटचं आहे इथं ओडियनला. तर खूप मोठं, खूप म्हणजे खूप जोरात पाऊस पडत पडतोय बा. किती एकदम गाड्या एकदम स्लो आणि एकदम टायरामध्ये पाणी आतमध्ये जाते. तर भाजीची दुकान बघा, सगळी दुकानं बंद केलीत लोकांनी, एवढा पाऊस पडतोय. या बिचाऱ्याची बघा गाडी बिचारा ढकलत नेतोय, गाडी बंद पडली त्याची पावसात नाही. डिलिव्हरी बॉय कोणतरी तर गाडी त्याची बंद पडे, तो गाडी आता ढकलत नेतोय हाताने. इथं बघा खूप जोरात पाऊस ओडियनला तर बघा कसं ढोपराभर पाणी झालंय इथं. आता मी आता तर मी इथं येताना इथे साईडला आलो, पण पाण्यातूनच आलो मगाशी. आता इथे मी पण अडकून पडलो होतो, पण काय वाचलो थोडक्यात. पाणी खूप जोरात आलं. एक ब-, येड झवा कोणतरी आला बाईकवाला, एकदम स्पीडमध्ये आला आणि माझ्यावरती पूर्ण पाणी वे-, टाकून गेला. तर मी पण भिजलो पूर्ण, आता पूर्ण म्हणजे छातीपर्यंत पा भिजलो पूर्ण, मोबाईल पण माझा भिजला थोडक्यात. काय आता करणार एवढा पाऊस. ही गाडी, ही गाडी ज्याप्रमाणे पाण्यामध्ये बल, ब-, पडले, बंद पडले ते म्हणजे जेवढी डुबले तेवढे बघून तर तुम्हाला वाटत असेल की ते किती पाऊस पडतोय. आणि बाईकवाला बघा, बाईकवाला कशी गाडी स्टार्ट करतो, बाईकच स्टार्ट होत नाही. एवढा बाईक जोरात जोरात तो ॲक्सिलेटर दाबून बाईक स्टार्ट करतो तरी बाईक स्टार्ट होत नाही. ही गाडी इकडे पाण्यामध्ये आली आहे. फायनली मित्रांनो मी पडत झडत एकदम भिजत आणि कसं क-, कसा वसा तर कामराजमध्ये ब-, पोचलो आहे कामराजनगरला घरी जाण्यासाठी. तर कामराजमध्ये पण फुल पाणी भरलं होतं, आता थोडंसं कमी झालं. आता पाऊस पण थोडासा शांत झाला आहे आणि खूप कमी आता, अ, पाऊस पडला, म्हणजे खूप जास्त पाऊस पडला तर काम आता थोडंसं कमी झालं असं बोलायचं मला. ते बघा खूप पाणी, पाणीच पाणी, पाणीच पाणी. हे आपलं कामराजनगरचं दृश्य बघा किती एकदम जोरात जोरात पाऊस पडला. तर पूर्ण, पूर्ण म्हणजे सर्व इथं भरून गेलो होतं. आता थोडासा पाऊस कमी आला त्यामुळे पाणी थांबलंय.
माझे मित्र, आलो मी घरी आताच.
फायनली मित्र, आता कसं असं मी घरी पोचलो. इथं बघा पूर्ण भिजून गेलो एकदम, म्हणजे पूर्ण पूर्णच भिजून गेलो होतो. आता कपडे काढले, आंघोळ वगैरे केले आणि आता बाहेर आलोय. आणि बघा कसं आहे, किती एकदम भिजलो एकदम, केसामध्ये पण पाणी एकदम गेलं होतं. आणि एका कोणतरी बाईकवाला आला, तुम्हाला बोललो मगाशी, त्या बाईकवाला मला पूर्ण भिजवून टाकलं आणि मा मोबाईल पण भिजला होता. कसं असं आता आलोय घरी, तर रमेश बसलाय मोबाईलमध्ये काहीतरी बघतोय, दाखवतोच तुम्हाला मी. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ लाईक नक्की करा, चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. रमेश पहिला का नाटकामध्ये शाळेमध्ये असताना नाटकामध्ये खूप काम करायचा, नाटक करायचं. ते त्याच्या शाळेतलं नाटक आहे, ते यूट्यूबला टाकले कोणतरी, तर ते बघत बसला यूट्यूबवरती. पावसातून बाहेर पाऊस पडतोय आणि हा आतमध्ये बाहेर घरामध्ये नाटकं बघतोय, म्हणजे त्याचीच जे नाटकं आहेत तो ते त्या नाटकामध्ये ते काम केलं, ते जुनी आठवणी म्हणतो बघतोय.